श्रीमंताचं पोरं काय येत नाहीत, त्यांचं पोरं काय येत नाही, त्यांसोबत घ्या ना त्यांना, तेव्हा तुम्ही दंगली घडवा. सध्या नागपूरमध्ये दंगलीचं वातावरण सुरू आहे आणि संपूर्ण राज्यात दंगलीचं वातावरण झालेलं आहे आणि त्यात नागपूरमध्ये 46 जणांना अटक करण्यात आली आहे. 3 दिवसाची पोलीस कोठडी आणि PCR सुद्धा देण्यात आलेले आहेत. पण माहीत आहे मित्रांनो, यात ते 46 जण कोण आहेत? आपल्यासारखे गरीब भोळे बाबडे लोक, जे कोणाच्याही बोलण्यावरून दंगली घडवतात आणि दंगली करतात. कधी ऐकलंय की या राजकारण्याचं मंत्र्यांचं मुलगा कोणीही असो, पुढाऱ्यांचा मुलगा या दंगलीत आलेला आहे म्हणून? कधीही नाहीत. असतात फक्त गोरगरिबांचे पोर, गोरगरिबांचे मुले. आणि या 46 जणांना अटक करण्यात आली आहेत. यांचे बाप, यांचे आईबाप गोरगरीब असेल, गोरगरीब जे मोलमजुरी करून आपले उदरपोषण करतात, शेतकऱ्यांचं पोरं असेल, गोरगरिबांचं पोरं असेल. आणि इथे आता PCR घेण्यात आली आहेत. माहीत आहेत त्यांच्या आईबापावर काय परिणाम झाला असेल आता तुम्ही विचारही करू शकणार नाहीत आपल्या आईबापावर काय परिणाम होतील. आणि आपण राजकारण्याच्या बोलण्यावरून, राजकारण मंत्री, खासदार असो, कोणीही असो, छोट्या पुढाऱ्यांकडून मोठ्या पुढाऱ्यांपर्यंत आपल्याला दंगली घडवण्याचं षडयंत्र हे लोक रचतात आणि यांच्या मागे आपण धावून जातोय. थोडंसं विचार करा, श्रीमंताचं पोरं काय येत नाहीत, त्यांचं पोरं काय येत नाही, त्यांसोबत घ्या ना त्यांना, तेव्हा तुम्ही दंगली घडवा. दंगली मित्रांनो फक्त गोरगरिबांचे पोरं घडवतात आणि अडाणी अज्ञानी लोक घडवतात. अज्ञानी का घडवतात? त्यांना नॉलेज नसतात. पण एक विचार करा, आता जे 46 पोरं गेले त्यामधून काही लोकांना जे श्रीमंताचं पोरं असेलही त्यांना सोडून आणतात आणि गोरगरिबांचे पोरं 3 दिवस PCR खूप मारतात आणि आयुष्यभर केस लावतात, आयुष्यभर तारखा कराव्या लागतात आणि त्यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतो. आपण जीवनात काही करू शकत नाहीत, काहीच नाहीत. तारखा कराव्या लागतात, उदरपोषण काम करावं लागतात, उदरपोषण करावं लागतं, तारखा करावं लागतात, काहीच नाहीत. शेवटी परिणामी आपण गरिबाचे गरीबच राहतो. हे यांचे कामे असतात, राजकारण्यांचे कामे असतात. जातीवादावर, हिंदू मुस्लिमांचे कोणत्याही जाती धर्मांचे मुद्दा जर आले तर त्यांना खूप खुशी होतात आणि त्या मुद्द्यांवरच ते भाष्य करतात आणि ते दंगली घडवून आणतात. आतून गेम खेळतात, आतून. हे आपल्याला नकळत समजत नाहीत. अगर तुम्हाला मोर्चे हे करायचं असेल तर शेतकऱ्यांचा एक पोरगा जो पाण्यासाठी, शेतकऱ्यांना पाणी भेटावं म्हणून त्यांनी आत्महत्या केली, त्यांच्यासाठी दंगली करा, त्यांच्यासाठी मोर्चे करा, आंदोलन करा. जो शेतकरी तुमच्यासाठी झटतोय, जो व्यक्ती तुमच्यासाठी झटतोय, त्यांच्यासाठी मोर्चे आंदोलन करा, ते सरकारच्या विरोधात करा, एका स्थानिक व्यक्तींच्या विरोधात नाहीत.
आणि यात गोरगरिबांचेच मरण होतात. आता जे दंगली घडत आहेत ना, आता दंगलीचं वातावरण आहेत, सर्व जे गोरगरीब बांधव आहेत, तो हिंदू असो किंवा मुस्लिम असो, ज्या एरियात राहतात, ज्या एरियात दंगली होतात तिथे संपूर्ण भीतीचे वातावरण असतात. गोरगरिबांची घरे जाळल्या जातात, गोरगरिबांची टपरी जे धंदे करतात त्यांचे टपरी जाळल्या जातात. नुकसान फक्त गोरगरिबांचे होतात, अमीरांचे नाहीत, श्रीमंताचे नाहीत, राजकारण्यांचे नाहीत, त्यांचा फक्त फायदा होतात. म्हणून विचार करा मित्रांनो, परिस्थिती आपल्यावर उद्भवणार आहेत, त्यांच्यावर नाहीत. म्हणून असे दंगली, आपण भाऊ भाऊ आहोत, कोणीही असो, हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, त्यांचे रक्त लालच आहेत, आपलेही रक्त लालच आहेत. सर्वांना सारखंच जन्म देते, कोणाही हात पाय असं वेगळं दिलेले नाहीत, हिंदूचे किंवा मुसलमानांचे नाहीत. आपण हे जाती निर्माण केल्या, विचार करा, यांचे विचार करा. आपण सर्व भाऊ भाऊ आहोत, कधीही जातीवादावर आपण लढणार नाहीत, भांडणे करणार नाहीत, दंगली घडवणार नाहीत, हेच विचार करा. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, लढायचं असेल तर आपल्या हक्कासाठी लढा, आपल्या हक्कासाठी मोर्चे आंदोलने करा, आपल्या हक्कासाठी करा. आपल्यावर अन्याय झाला तर करा, दुसऱ्यांच्या बोलण्यावरून नाही मित्रांनो. आपल्या हक्कासाठी लढणे शिका, जातीवादावर लढू नका, हेच आपल्याजवळून विनंती करतो. विचार करा, फक्त माझ्या गोरगरीब बापांचे मुले आहात तुम्ही, गोरगरीब बापांचा विचार करा आणि अशा दंगलीपासून दूर राहा.